धामणी तालुका आंबेगाव येथील कार्तिक विष्णू विधाटे हा एकवीस वर्षीय युवक क्रिकेट खेळून घरी येऊन झोपला असता त्याचा झोपेतच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना रविवार दिनांक सात रोजी दुपारी घडल्याने धामणी गावावर शोककळा पसरली आहे. कार्तिक विधाटे हा युवक भोसरी येथे जॉब करत होता. दोन तीन दिवसापूर्वी तो कामानिमित्त धामणी गावी आला होता. रविवारी सकाळी मित्रांबरोबर तो क्रिकेट खेळण्यासाठी गेला होता. क्रिकेट खेळताना त्याला दम लागला. त्यानंतर तो दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास दुचाकीवर घरी आला व त्याच्या खोलीत जाऊन झोपला. त्यानंतर अर्ध्या तासाने त्याची आई अलका विधाटे या त्याला उठवण्यासाठी गेल्या असता तो उठला नाही. त्यावेळी त्याच्या कुटुंबियांनी खाजगी रुग्णवाहिकेद्वारे पारगाव येथे रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी नेले असता तेथील डॉक्टरांनी त्याला तपासून उपचारासाठी पुढे नेण्यास सांगितले. त्यानंतर कार्तिक याला मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात नेले असता तेथील डॉक्टरांनी तो उपचारापूर्वीच मयत झाल्याचे सांगितले. कार्तिक याचा मृत्यू हृदयविकाराच्या धक्क्याने झाला असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. या प्रकरणी पारगाव पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. कार्तिक विधाटे याचा तरुण वयातच मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. एकुलता एक मुलाचा मृत्यू झाल्याने विधाटे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला असून धामणी गावावर शोककळा पसरली आहे. कार्तिक याच्या मागे आई वडील, आजी आजोबा असा परिवार असून तो या कुटुंबातील एकुलता एक मुलगा होता. या प्रकरणी अक्षय शिवाजी विधाटे यांनी पारगाव पोलीस ठाण्यात कार्तिकच्या मृत्यूबाबत खबर दिली आहे.